नमस्कार मित्र, आजचा व्हिडिओ जरा थोडा गंभीर आणि सेन्सिटिव्ह आहे आणि या व्हिडिओला आपण अ, सगळ्या अँगलने बघणार आहोत. तर अ, या व्हिडिओचा विषय आहे पाळीव प्राणी, म्हणजे कुत्रे असतील, मांजरी असतील, इतर कुठले प्राणी असतील पाळीव प्राणी, याच्यावर आपण बोलणार आहोत. तर सर्वप्रथम अ, अनिकेत चोरगे याचं मी स्वागत करतो, माझा मित्र ठाणेकर.
नमस्कार.
आणि <clears throat> early morning आम्ही हा विषय घेण्याचा ठरवलेला आहे, कारण रस्त्यावर आम्ही खूप सारे कुत्रे बघितले आणि त्या कुत्र्यांना बिचाऱ्यांना काही मिळत नव्हतं खायला आणि काही माणसं आली त्यांना ती <clears throat> बिस्किटं वगैरे देत होती. तर त्यानुसार आम्ही ठरवलं की पाळीव कुत्रे जे आहेत <clears throat> किंवा भटके कुत्रे जे आहेत अ, त्यावर एक खास असा व्हिडिओ बनवावा. तर बेसिकली बघायला गेलं तर आपल्या समाजामध्ये दोन प्रकारचे ग्रुप विभागले गेलेले आहेत. एक बोलतो की अ, कुत्रे जे आहेत, मांजरी ज्या काय हे पाळीव प्राणी आहेत ते अ, असे रस्त्यावर फिरले नाही पाहिजे आहेत. जसं फॉरेनला तुम्ही बघता, अ, युरोपियन कंट्रीजमध्ये किंवा अमेरिकेमध्ये अ, हे सगळे तुम्हाला आउटसाईड दिसणार नाहीत. ऑन the other hand आपल्या इथे ते रस्त्यांवर दिसतात. अ, दुसरा एक ग्रुप आहे, तो म्हणणारा आहे की त्यांना जपलं पाहिजे, त्या त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांना अन्न अन्न पुरवलं पाहिजे आहे, जेणेकरून ते एक मानवतेच्या दृष्टीने अ, बघत आहेत. ओके, सो आपण वन बाय वन बघूया अ, गोष्टी की काय आहेत. फर्स्ट मी अनिकेतला अ, विचारू इच्छितो की अनिकेत, काय वाटतं, पाळीव प्राण्यांना रस्त्यांवर अ, अ, राहायला दिलं पाहिजे का? आणि सेकंड थिंग, त्याच्याशी संबंधित जी काही व्यक्ती आहेत ते त्याला सपोर्ट करत असतात. मोस्टली दिल्लीमध्ये हे आपल्याला प्रकरण प्रकर्षाने जाणवलं. त्यामुळे अ, ज्या दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत तिच्या अ, चप्पल फेकली की कानाखाली मारली असा काहीतरी तो प्रकार आहे, जो एक अ, कुत्राप्रेमी होता त्याने. तर अनिकेत, तुला काय वाटतं?
अ, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अ, पाळीव प्राणी आणि एक भटके भटके जमात या म्हणजे सॉरी भटके भटके कुत्रे म्हणतात त्याला.
हं. हं, हं.
हे पाळीव कुत्रे नाही आहेत.
हं, हं.
पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे भटके आहेत.
हं.
पाळीव कुत्रे त्या मानाने बऱ्या प्रकारे ते खूप प्रमाणामध्ये माणसाळलेले असतात.
हं.
त्यामुळे त्यांचा एखाद्या सामान्य माणसावर म्हणजे एवढा काही जास्त त्यांना म्हणजे त्याच्या डेंजरस नाही त्यांच्यासाठी.
हं, हं.
पण हे जे भटकी कुत्री आहेत, तू बघितलंस रात्री अपरात्री जेव्हा आपण बाहेर फिरतो, <coughs> सॉरी, तर त्यावेळेला हे भटके कुत्रे काहीही कारण नसताना आपल्या मागे लागतात की अनेकांचे चावे घेतात. म्हणजे मी अशाही केसेस बघितल्या जिथे लहान मुलांवर त्यांनी डायरेक्ट आक्रमण केलेलं आहे, ज्यामुळे त्यांचा जीवही त्यात गेलेला आहे.
हं, हं.
तर ही गोष्ट समजली पाहिजे की भटके कुत्रे आणि पाळीव कुत्रे यामध्ये खूप कमालीचा फरक आहे. ठीक आहे. भटक्या कुत्र्यांना बऱ्यापैकी त्यांना ते प्रेम मिळत असतं, त्यांना ते हवं ते वेळेवर खायला मिळत असतं, सर्व काही असतं.
हं.
आणि अशाही केसेस मी बघितल्या की जिथे लोक अक्षरशः वैतागतात कुत्र्यांना. ते आधी एक पाळीव कुत्रा म्हणून घेतात त्यांना, त्यानंतर वैतागल्यानंतर तू बघितलं असेल रस्त्यावरती, आता मी येतानाच बघितलं रस्त्यावर एक एक खूप म्हणजे एक एक जर्मन शेफर्ड जातीचा कुत्रा, तो रस्त्यावर असा भटक्या कुत्र्यासारखा फिरत होता.
हं. हं.
तर लोक विचार करत नाहीत, कारण की जेव्हा मी स्वतःही अनेक अ, पाळीव प्राणी पाळलेत, त्यामुळे मला मी सांगू शकतो की त्याचा काही म्हणजे खूप अ, त्यांचा त्राससुद्धा आहे.
हं. हं. हं, हं, हं.
जसं त्यांचं घरामध्ये विष्ठा करणं, इथे तिथे मुतून ठेवणं, तेवढ्याच त्या गोष्टी आपण करू शकतो.
हं, हं.
जर तू पाळीव प्राणी घेतो तर या गोष्टी तुला केल्याच पाहिजेत.
हं, हं.
पण त्यानंतर एक माणूस आहे ना, तो बांधला जातो त्याला.
हं, हं. हं, हं.
त्यांच्यासाठी आपल्याला नेहमी घरी राहावं लागतं किंवा त्यांना कुठे घेऊन जायचं आहे तरीही प्रॉब्लेम आहे, किंवा अनेक ठिकाणी पाळीव प्राण्यांना एंट्री नसते, तर तो पण प्रॉब्लेम आहेच.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे वैतागून लोकं त्यांना डायरेक्ट सोडून देतात रस्त्यावरती.
हं, हं, हं.
ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रा ते जे कुत्रं आहेत त्यांचं एक साधारणतः वय जे आहे ते दहा ते अकरा, म्हणजे ते ते जीवनमान त्यांचा कार्यकाल तेवढाच आहे तो.
हं, हं, हं.
दहा ते अकरा वर्ष ते जगू शकतात.
ओके.
ठीक आहे.
<clears throat>
मग ते त्यांच्या शेवटच्या काही वर्षांमध्ये त्यांची जी अवस्था होते, असं अंगावरचे केस जाणं, त्यातून मग ते दुर्गंधी येणं, ते माणसाच्या जीवासाठी सुद्धा घातक आहे.
हं. हं, हं. राइट.
तर कुठेतरी प्रेमासाठी म्हणून अनेक जण त्यालाही म्हणजे तू वासही घेणार नाहीस. म्हणजे माझा एक मित्र होता, त्याचा मी बर्थडे पार्टीसाठी घरी गेलो होतो.
हं, हं. हं.
त्याची कुत्री त्यांनी अक्षरशः वडिलांनी सोडली होती कुठे नेऊन, याने पुन्हा तिला घेऊन आला. त्या कुत्रीच्या अंगावरती सर्वत्र जखमा झाल्या होत्या.
ओके.
जखमा म्हणजे ते आपोआप ते केस वगैरे गेल्यानंतर
हं, हं.
त्याला म्हणतात लूत लागणं काहीतरी म्हणतात. ते सर्व केसं गेली होती आणि एवढं भयंकर वास मारत होता की मला ते चिकन बिर्याणी खाण्याची इच्छासुद्धा झाली नाही.
हं. हं, हं. ओके.
आणि अनेक ठिकाणी त्यांचे केससुद्धा पाहायला मिळत होते, त्याच्या सोफ्यावरती, इव्हन जेवणातसुद्धा काही केसं आले होती.
हं, हं.
तर त्याचा त्याला प्रेम आहे, त्यामुळे त्याला काही घाण नाही वाटत.
ओके. हं.
What about others?
हं. बरोबर. अ, दुसरं एक आता प्रेमावरून मला जाणवलं, की अनेक अ, लोकांना आवडतं किंवा अनेक फॉरेन कंट्रीजमध्ये किंवा आपल्या इथेही अ, एकटा मुलगा असतं घरात, मग त्याला कंपॅनियन म्हणून कोणतरी अ, मांजर किंवा कुत्रा हवी असते. कंपॅनियन म्हणजे कोणतरी प्रेम करणारं, कोणावर तरी प्रेम करणारं वगैरे अशा टाईपमध्ये. तर अ, काहींचं जे असतं एक स्टेटस सिम्बॉल म्हणून तो वापरला जातो पाळीव प्राणी. म्हणजे तुम्ही एक कुत्रा घेऊन फिरत आहात चांगल्यातला, अ, जो फॅशनेबल आहे अ, किंवा क्यूट आहे वगैरे. तर अ, तुम्ही काहीतरी वेगळे आहात, श्रीमंत आहात वगैरे असा एक अ, समज अ, काही जणांमध्ये असतो. अ, तर अ, हे पण तसेच अ, अ, असतात की जे अ, पाळीव प्राण्यांवर अ, किंवा भटके कुत्रे जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे असतात. तर मला असं वाटतं की आपण माणसांवरच प्रेम जास्त केलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
माणसांवर कुठेतरी अ, प्रेम करणं आपण कमी पडतो. त्याच्यामुळे आपल्याला प्राण्यांची गरज लागते की काय, असा प्रश्न माझ्या मनात निर्माण होत असतो. तर अ, ठीक आहे, आपण अ, माणुसकी जपतो आहोत, माणुसकीच्या दृष्टीने बघत आहोत कुत्र्यांना आणि अनेक जण हे पण बोलत असतात की कुत्र्यासारखा इमानदार प्राणी नाही, राइट? पण बघायला गेलं तर तेच दुसऱ्या कुत्र्याला विचारा त्याच एरियातल्या, तर तो नाही म्हणणार. आणि ते जेवढे हिंसा करतात एकमेकांमध्ये, तेवढा तर माणूस पण करत नाही दर दररोजच्या लाईफमध्ये. म्हणजे इकडून त्या एरियातून त्या एरियात जायला एखादा कुत्रा क्रॉस करत असेल ती बॉर्डर, तर त्याच्या अंग अक्षरशः अंगावर धावून येतात.
तू अजून एक गोष्ट ऑब्झर्व्ह केली आहे. आता माझ्या अ, गाडीच्या टायरवरती बदलापूरला मी जेव्हा गाडी पार्क केलेली, त्या टायरवरती तिकडच्या कुत्र्यांनी, म्हणजे ते त्या कुत्र्यांनी तिकडे अ, हे केलेलं, मूत्रविसर्जन केलेलं त्या टायरवरती.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यांचा वास जो येतो त्यांना, म्हणजे मी मी गाडी घेऊन कुठेही गेलो ना, तर त्या त्या एरियातले सर्व कुत्रे माझ्या मागे अक्षरशः लागत होते, गाडीच्या मागे धावत होते.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि अनेक जण तर अ, म्हणजे गाडीच्या खालीसुद्धा आले होते.
हं, हं.
पण मी अचानक ब्रेक मारला, त्यामुळे ते वाचले.
हं, हं, हं.
मग आता हे पण ॲक्चुअली घातकच आहे. मी गाडी चालवत असताना ते तुझ्या गाडीच्या मध्ये येतात वगैरे, तर ते त्याच्यामुळे अपघातसुद्धा होत आहेत.
हं, हं, हं.
ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक प्राण्याचं आता तुला मगाशी आपण जे डिस्कस करत होतो, तर एक निसर्गाने एक सायकल बनवलेलं आहे.
अनेक वेळा.
जसं जंगलामध्ये कुठलाच एखादा जीव आहे तो हाई हो हावी होत नाही.
हं. इकोसिस्टम बोलतात.
इकोसिस्टम आहे हा, ती मॅनेज होते प्रॉपरली. म्हणजे सी, वाघ आहे तो त्याच्या खालच्या प्राण्यांना खातो, त्याच्या खालील प्राणी आणखी जे रॅबिट वगैरे त्यांना खातो, त्यांच्या खालचे आणखी, असं ते ती फॉलो होते.
हं. हं. हं, हं.
तो cycle जो आहे तो हां, food chain जी आहे ती फॉलो होते.
हं, हं. Food chain, food chain. राइट.
मग आता आपल्या ह्याच्या इथे जे कुत्रे आहेत, जे भटके कुत्रे बोलत मी, जे भटके कुत्रे आहेत त्यांची संख्या हे दिवसेंदिवस वाढत चालली आहे.
हं, हं.
त्यांना सगळं लोकं खायला घालतायत भूतदयेच्या नावाखाली, सर्व काही.
हं, हं.
अनेक जण म्हणतात हां पुण्य लाभतं.
पुण्य लाभेल, पुण्य लाभेल.
आता मी असंही ऐकलं आहे की कर्जातून मुक्ती हवी असेल तर कुत्र्यांना खायला घाला वगैरे, अशा प्रकारच्या काही अंधश्रद्धासुद्धा प्रचलित आहेत.
हं. हं. हं, हं.
ओके. पण याच्यामुळे होतं आहे काय की कुत्र्यांची संख्या हे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
हं, हं.
आणि रात्री अपरात्री जेव्हा आपण घरी येतो त्यावेळेला अक्षरशः म्हणजे मला भूताभितांची भीती वाटत नाही, मला सगळ्यात जास्त भीती असते की या कुत्र्यांचे हे कुत्र्यांचे जेव्हा हे असे एकत्र सगळे येतात ना, तर जीव मुठीत घेऊन चालायला लागतंय.
हं, हं. हं. कुत्र्यांची. <chuckles> अ, अ, हो, हो. Exactly, exactly.
आणि अ, दुसरं एक अ, तलाव पाली. तिथे अ, मांजरींचं तलाव बोललं जातं ते आणि हां, कचराळी तलाव आहे.
ॲक्चुअली कचराही तलाव तो.
तर तिथे मांजरींचं तलाव बोललं जातं. अ, अनेक मांजरी तिथे आहेत. I think अ, शंभर दोनशे पेक्षा अधिक तिथे अ, मांजरी असतील.
माझ्या मते तिकडे पर्शियन कॅटसुद्धा आहेत. म्हणजे ज्यांना जे बोलतो मगाशी म- सांगितलं ना तसंच, म्हणजे एखादी आपण पाळीव प्राणी आणतो घरी, आपल्याला नाही सांभाळायला गेलं तर सरळ त्याला रस्त्यावर सोडून देतो.
हं, हं. हं, हं.
एवढा माणूस
हं, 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 हं.
स्वार्थी स्वार्थी प्राणी आहे.
हां. आणि एक अ, बाई तिथे अ, अ, गाडी घेऊन येते. स्पेशली मांजरींसाठी गाडी आहे ती. ते सगळं फूड वगैरे घेऊन येतात त्यांच्यासाठी संध्याकाळी आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे, शनिदेव की कृपा मिलने के लिए कृपया दान करे वगैरे, अ, बिल्लियों को खिलाए वगैरे, असा सगळा त्याच्यावर संदेश असतो. तर ती दरवेळी येते, त्यांना खाऊ घालते आणि निघून जाते. तर अ, अजून एक गोष्ट याच्यातून अ, सांगायची आहे मला, की अ, ठीक आहे, आपण मानवता वगैरे अ, च्या दृष्टीने त्या त्यांना बघत असतो. बट आपण सोयीनुसार जगत असतो. सोयीनुसार आपण मानवता दाखवत असतो. सोयीनुसार प्रेम करत असतो.
फॉर एक्झाम्पल, गणपतीमध्ये उंदरा उंदीर जर गणपतीजवळ आला प्रसाद खायला, तर त्याला लोक त्याचं त्याची पूजा करतात, त्याचे व्हिडिओ बनवून टाकतात इंस्टाग्रामवरती, की म्हणजे आपले उंदीर मामा प्रसाद खायला आले.
हं. हं, हं. हं, हं. हं.
पण एरवी त्या उंदराच्या मागे झाडू बिडू घेऊन त्यांना मारण्यासाठी पळत असतात.
हं, हं. राइट, राइट.
अशा प्रकारची सोयीनुसार आपण बोलू शकतो.
राइट. आणि सेकंड थिंग, अ, आम्हाला पाळीव कुत्रे किंवा अ, भटके कुत्रे हवेत. ते त्यांना त्यांना जगायचा हक्क आहे वगैरे हे सगळं ठीक आहे. मग एवढंच जर प्रेम असेल, तर अ, त्यांना घरी घेऊन जायला हरकत नाहीये ना?
एक्झॅक्टली माझा हाच पॉईंट आहे. कारण मला आठवतंय, माझ्या गाडीखाली एक कुत्रा आला होता आणि एक असाच कोणतरी श्वानप्रेमी, तो तिथून माझ्या धावत धावत आला आणि बोलला की तुला दिसत नाही का, हे नाही.
हं. हं, हं.
मी म्हटलं की मी माणूस आहे, मी मशीन नाही आहे.
हं.
ठीक आहे, जे ऑटो ब्रेकिंग सिस्टम नाही आहे माझ्याकडे किंवा कोणतं सेन्सर नाही आहेत.
हं, हं.
आम्हाला रिॲक्ट व्हायला थोडा वेळ लागतो.
हं, हं.
अचानक एखाद्या कुत्र्याने माझ्यासमोर गाडीसमोर उडी मारली तर मला माझा जीव पण प्यारा आहेच, बरोबर आहे.
हं, हं. हं, हं.
मी अर्जंट ब्रेक मारले असते, माझी गाडी स्लिप झाली असते, मी पडलो असतो, बरोबर आहे ना.
हं, हं.
तर तुला जर त्या कुत्र्याबद्दल वाटतं एवढं ना, तर तू त्या घरी घेऊन जावं.
राइट.
तो बोलला की नाही, मी त्याला रोज खायला घालतो. बोलला चांगली गोष्ट आहे, त्याला घरी घेऊन जा, रस्त्यावर काढतो त्याला मग.
हं. हं, हं. हं, हं.
आणि अक्षरशः भांडायला येतात.
हं, हं, हं. भांडायला येतात. अ, आणि याच्यामध्ये बघा, अ, ठीक आहे, आपलं प्रेम आहे वगैरे, ते त्यांना रस्त्यांवर त्रास होतो असं पण जाणवत असेल ना, की बाहेर त्यांना त्रास होतो. त्यांना कोणाला अ, पावसामध्ये त्यांना त्रास होत असेल, परत त्यांना फूड द्यायला कोण नसेल वगैरे, it's okay, घरी घेऊन जायचं. पाळायचे.
ठेवायचे. पण बघ अनिकेत, मी ओशोची एक व्हिडिओ बघितलेली, त्याच्यामध्ये त्याने सांगितलेलं प्रेम हे दूरच्या लोकांसोबतच जास्त होत असतं.
हां, एक्झॅक्टली.
आणि हाच तो प्रकार आहे. कारण जवळच्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असते, ती मोठी जबाबदारी असते. त्यामुळे तो प्रेम हा पण प्रकार यामध्ये अ, थोडासा मोडतो.
किरण, आणखी एक गोष्ट तुला आता ह्याच्या हा जो टॉपिक तुला सांगितला ओशोचा, त्याच्यावरूनच मला एक सांगायचं होतं. मी एक व्हिडिओ बनवणार सुद्धा आहे ह्याच्यावरती.
हं, हं, हं.
तर जसं जवळच्या माणसांवर प्रेम होत नसतं, ते लांबच्या माणसांवर होत असतं.
हं.
तसंच जर तू बघितलंस, आपण एखादी व्हिडिओ टाकतो
हं.
इन्स्टावरती असेल किंवा फेसबुकवरती असेल, त्यावरती लाईक्स जे येतात ना, ते अनेक लाईक्स जे असतात ते स्ट्रेंजर्सचे असतात.
हं, हं. हां, नो. Right, right.
Because strangers want you to grow.
हं, राइट. आपण अ, परत एक अ, या मुद्द्याकडे येऊया. जर कुत्रे मांजरी असतील तर इतर प्राणी का नाही? आता थोडंसं हिस्ट्रीमध्ये बघायला गेलं तर पाचवी इयत्ता पाचवीचं हिस्ट्रीचं पुस्तक अ, जे आहे ते उलगडून बघितलं पाहिजे आपण, की how humans domesticated this animals. त्यांना ट्रेन केलं गेलं आपल्यासोबत राहण्यासाठी. का तर कुत्रा आपल्यासाठी शिकार करू शकतो, कुत्रा अ, आपल्या आपल्याला संरक्षण देऊ शकतो. या अनुषंगाने त्याला डोमेस्टिकेट केलं गेलेलं आहे. बैल, गाई यांना पण डोमेस्टिकेट केले गेले. डोमेस्टिकेट म्हणजे काय? तर त्यांना पाळीव बनवणं म्हणजे डोमेस्टिकेटेड हा अर्थ होतो. तर माणसाने फक्त स्व स्वतःच्या स्वार्थासाठी यांना वापरलेलं आहे. आणि आता ते वेगवेगळ्या पद्धतीने अ, बाहेर येत आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा वाटा जो आहे तो ॲनिमल फूड इंडस्ट्री जी आहे, पेडिग्री वगैरे हे ते, हे ट्रिलियन्स ऑफ डॉलर्समध्ये काही वर्षांनी अ, त्यांचा बिझनेस होणार आहे.
हो, त्यां हां.
आणि हे जे सगळं टाकतं आहे, लोकांची मेंटॅलिटी बनवत आहे अ, की तुमच्याकडे एक कुत्रा असलं पाहिजे, मांजर असलं पाहिजे, पाळीव प्राण्यांवर प्रेम असलं पाहिजे, हे असलं पाहिजे, ते असलं पाहिजे. याच्यामागे त्या फूड इंडस्ट्रीचा पण मोठा हात आहे आणि तो मोठा एक बिझनेस झालेला आहे आज. अनेक तुम्ही बघू शकता स्टेशन साईडला अ, ती अ, दुकानं आपण अ, बघतो. तर त्यामुळे हा एक बिझनेस पण झालेला आहे त्यांच्यासाठी आणि ते वेगवेगळे त्यासाठी अ, अरेंज.
आणखी एक अजून एक गोष्ट आहे ह्याच्यामध्ये, की लोकांना खर्च माहीत नसतो किती येणार आहे. जसं एक माझा मित्र त्याने कुत्रा आणला होता घरी.
हं. हं, हं.
त्या कुत्र्याला एखाद्या लहान मुलाला जेवढं खायला द्यायला लागत नाही ना, तेवढं त्याला द्यायला लागायचं.
हं, हं.
म्हणजे महिन्याला त्याला आठ ते नऊ हजार रुपये त्या कुत्र्यासाठी खर्च करायला लागायचा.
Exactly, exactly.
आता कुठेतरी जाऊन नंतर मग तो तो खर्च परवडेनासा होतो, हे होतं.
हं.
मे बी ते पण रिझन असू शकतो त्यांना सोडून द्यायचं.
हं, हं. राइट. तर अ, माझं तरी असं मत आहे, की ठीक आहे, आपण मानवता जपली पाहिजे, प्राण्यांवर प्रेम केलं पाहिजे.
बट त्याचबरोबर त्यांची काळजी पण घेतली पाहिजे. त्यांना असं र- वाऱ्यावर न सोडता काहीतरी त्यांचा इंतजाम केला पाहिजे. अ, मी कोणाचे तरी यूट्यूबवर व्हिडिओ बघत होतो. नाही, हां, आमचे बी एम सीचे एक अधिकारी आहेत, चीफ अकाउंटंट राजा पवार, ते सांगत होते की त्यांचे जे वन अधिकारी आहेत ते बोलतात की आमच्याकडे कुत्रे आणून द्या, जंगलात आम्ही सोडू, ते त्यांचं अन्न बघतील आणि त्यांचा निवारा करतील व्यवस्थित. इथे ठेवण्यापेक्षा.
तेही कोणाचं तेही कोणाचं तरी अन्न होऊ शकतात.
राईट, तेही कोणाचं तरी अन्न होऊ शकतात. सो ह्या गोष्टी अ, ज्या आहेत त्या आपण प्रकर्षाने बघितल्या पाहिजेत आणि अ, काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आहे. सो प्राण्यांभोवती प्राण्यांप्रती कोणाला अ, प्रेम नाही आहे, सगळ्यांनाच प्रेम आहे. बट ते कुठे असावं, कसं असावं आणि काय काय काळजी त्यात घेतली पाहिजे हे पण आपण अ, बघितलं पाहिजे. तर हे होतं या व्हिडिओपुरता. अ, तुर्तास आम्ही इथे थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.